सोलापूर येथील गोदुताई विडी घरकुल परिसरात राहणारे रोजा नागेश कामूर्ती आणि अंबिका नागेश कामूर्ती या मायलेकींनी अनेक महिलांच्या नावावरील बचत गटाचे पैसे घेऊन पोबारा केल्याची धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. पद्मशाली समाजातील महिला या भावनिक आणि भोळसट स्वभावाचा असल्याचा गैरफायदा घेऊन रोजा नागेश कामूर्ती आणि अंबिका नागेश कामूर्ती या मायलेकींनी बचत गटाचे लाखो रुपये त्यांच्या नावावर काढले. आमच्या नावाने लोन होत नाही, आम्हाला पैशांची गरज आहे, अशी भावनिक साद घालून या दोघींनी विविध बचत गटांचे 60 लाख रुपये त्यांच्या नावे काढून पळून गेल्याचे निदर्शनास आले आहे. गोदुताई विडी घरकुलमधील 520 या चाळीत राहणाऱ्या या महिला आहेत. सदर प्रकरणाची तक्रार वळसंग पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी जर तक्रार घेतली नाही तर आम्ही धडक मोर्चा काढणार आहोत, असे या महिलांनी सांगितले.
मोनाली फायनान्समध्ये माझा काल रात्री येऊन मला मारून गेला. आमच्या पोरगाला मला येऊन मारून गेला, दोघाला पोरगाला मला. आमचा नवरा पण नाही आता घरात. आमच्या नवऱ्याला तर अजून लय मारते ती. आता त्याला करणार नावच माहित नाही ती अजून. काल 60, आता 60,000 त्याला ते अजून किती फायनान्स केलेलं अजून ते पण आता कुठला ते आता आम्हाला घरात खायला पण नाही देते. तर 3 दिवस झालं उपाशी राहून तर.
अंबिका नागेश कामूर्ती हे त्यांचं मुलगी रोजा त्याचं नाव, त्याच्या मुलगाचं नाव आहे चिन्ना. यांनी सगळं फॅमिली करून आम्हाला न सांगता एक थोडं 2-3 गट सह्या करून अजून न बिगर सह्या न करता सगळ्यांनी गट घेऊन एवढं जणांचं लोकांचं गट एक नाही दोन, सगळ्यांच्या नावावर 3-3 4-4 गट करून एकाचा बायावरचं 2-2 लाख 2.5-2.5 लाख असं सगळं करून न सांगता सगळं हे पैसे घेऊन आता त्यांनी आम्हाला फसवून कुठं तर गेली, काय पण माहीत नाही, बेपत्ताही झाली त्यांनी. आता त्यांनी कुठं आहे मला कळेना. त्यांचा मुलगा घरातच आहे, त्यांचा नवरा आहे. ते आपण त्याला विचारताना त्यांनी काय म्हणाले, आमच्या आईला आमच्या ताईला काय तर झालं तर तुम्हाला मी बरोबर करते म्हणून त्यांनीच असं आमच्यावर रिटर्न धमकी द्यायला त्यांनी. आमच्या आईला सगळं आमच्या नवऱ्याला काय माहीत नाही, काय पण नाही, कोणाचं जेंट्सला घरातच कोणाला पण नाही. आता नवरा आम्हाला भांडण करायला तुम्ही घरातून बाहेर निघा म्हणून सांगायला, तर न सांगता नवरा न सांगता आधार कार्ड सगळं एवढं म्हणजे ना एवढं जणांना त्यांनी एकटी आम्हाला तेवढं फसवलं. पण तेव्हा सगळं ते बाई परवा ते सगळं बघून यांनी पाशी गेल्या. सर घरापुढं आलं तर यांनी पाशी करायला गेलं तर आम्ही सगळं तिला नको असं करू नको म्हणून सगळं त्यांनी वाचवलं आम्ही. पण आता सर घरापुढं यायला तर सरांना पण माहीत नाही, आम्हाला न सांगता एवढं जणांचं फसवले आहे ते बाई.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.